आपलं धुळे न्यूजमध्ये पहा आजचे बातमीपत्र. मी दिलीप चौधरी. प्रभू रामचंद्र व शिवाजी महाराज देवी देवतांबद्दल फेसबुक आणि व्हॉट्सअप मजकूर टाकल्याप्रकरणी कडक कारवाई करावी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे यांना शिवसेनेतर्फे देण्यात आले निवेदन. धुळ्याची मानसी दिघे ठरली महाराष्ट्राची सौंदर्य सम्राज्ञी. दोन हजार एकोणीसमध्ये इंटरनॅशनलमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणार घेतली पत्रकार परिषद. फेसबुक व व्हॉट्सअपवर प्रभू रामचंद्र आणि शिवाजी महाराज देवी देवतांबद्दल आक्षेपार्ह अपमानास्पद मजकूर टाकणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक विवेक पानसरे यांना निवेदन देण्यात आले. दिनांक बारा अकरा एकोणीस रोजी फेसबुक व व्हॉट्सअपवर दीपक मुन्ना दिवरे इस्माने घाणेरडे असे आक्षेपार्ह अपमानास्पद मजकूर टाकलेले कमेंटचे स्क्रीन शॉट पाठवले. त्यास प्रिंट माननीय एस पी नाही देण्यात आले. कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न आहे. गालबोट लागण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही, असे जिल्हा प्रमुख हिलाल अण्णा माळी यांनी सांगितले. यावेळी हिलाल अण्णा माळी, पंकज गोरे, निखिल पाटील, नितीन पाटील, देवराम माळी, हेमांगी हेमाडे, राजेंद्र पटवारी, संदीप सूर्यवंशी, स्वप्नील सोनवणे, सुन संदीप मुळीक, शत्रुघ्न तावडे आदी उपस्थित होते.
रामचंद्र आणि शिवाजी महाराज देवी देवतांबद्दल अतिशय घाणेरडा आणि आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध झालेला आहे आणि म्हणून सर्वांच्या भावना आज सकाळपासून संतप्त आहे.
बस चालू नाही.
म्हणून म्हणलं आपल्याला निवेदन देऊ आणि जो कोणी हरामखोर असेल त्याला ताबडतोब अटक करून कठोर कारवाई त्याच्याबद्दल आणि शिवाजी महाराज देवी देवतांबद्दल आज फेसबुक आणि व्हॉट्सॲपवर अतिशय घाणेरडा, अश्लील, आक्षेपार्ह मजकूर प्रसिद्ध झाला.
चला या दिलीप भाऊ पुढे या.
कोणीतरी दीपक धिवरे नावाचा हरामखोर टुक्कार याने ते आज घाणेरडं कृत्य केलेलं आहे आणि म्हणून आज सकाळपासून निषेधाचे सर्व व्हॉट्सॲपवर आणि फेसबुकवर सर्व निषेध फिरतोय. त्या माध्यमातून आज सर्व दखल घेऊन आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे. जो कोणी हरामखोर असेल किंवा त्याच्या मागे करता करविता जो कोणी धनी असेल त्याचा सखोल तपास करून ताबडतोब त्याला अटक करून कठोर कारवाई झाली पाहिजे आणि तरच कुठंतरी कायदा व सुव्यवस्था आपण अबाधित राखू शकतो. कारण ह्या असं सर्व घाणेरड्या प्रकारामुळे याच्या आधी या शहरात या जिल्ह्यात गालबोट लागलेला आहे. पुन्हा असा काही गालबोट लागू नये अशी दक्षता पोलिसांनी घेतली पाहिजे आणि म्हणून या घटनेकडे अतिशय गांभीर्याने बघितलं पाहिजे. म्हणून मी या शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही जिल्हा प्रमुख पोलीस प्रमुख यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती केली की ताबडतोब याच्यावर कारवाई झाली पाहिजे. कारण की जर मजकूर बघितला तर अत्यंत संताप येण्यासारखा आहे. त्या माध्यमातून कोणाचंही माथं भडकू शकतं, याची त्यांनी दक्षता घ्यावी आणि ताबडतोब त्याला कठोर कारवाई करावी अशी आम्ही विनंती केलेली आहे.
धुळ्याची मानसी दिघे ठरली महाराष्ट्राची सौंदर्य सम्राज्ञी म्हणून आज मराठी पत्रकार भवन या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली. खानदेश अहिराणी कस्तुरी साहित्य संस्कृतीचा प्रचार व प्रचारार्थ मराठा मोळ्या संकल्पनेवर आधारित महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. चिंचवड येथील प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात हा सोहळा संपन्न झाला. स्पर्धेचे आयोजक विजय मानमोडे, ग्रूमिंग ट्रेनर म्हणून मुनाल गायकवाड होते. या स्पर्धेत कुमारी मानसी दिघे यांनी सौंदर्य सम्राज्ञीचा मुकुट पटकाविला. कुमारी मानसी दिघे हिला महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञीचा पुरस्कार मिळाला. फेब्रुवारी एकोणीसमध्ये सिंगापूरमध्ये मिस हेरिटेज इंटरनॅशनल या स्पर्धेचे कुमारी मानसी दिघे भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. यावेळी विजय मानमोडे, भूषण सपकाळे, कल्याणी बोरसे, कुमारी मा मानसी दिघे, पूनम सपकाळ आदी पत्रकार परिषदेला उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ विजया सुरेश मानमोडे, खानदेश अहिराणी कस्तुरी साहित्य सांस्कृतिक कला क्रीडा मंच पुणे ह्या संस्थेमार्फत आम्ही भाषा संवर्धन आणि संस्कृती कलेचा प्रचार प्रसारासाठी महाराष्ट्र सौंदर्य सम्राज्ञी दोन हजार अठरा ही प्रतियोगिता आयोजित केली होती, ज्यात आम्ही प्रामुख्याने महिला आणि मुलींना व्यासपीठ दिले त्यांचे कलागुण कलागुणांना सादर करण्यासाठी. आणि ही फक्त सौंदर्य स्पर्धा नव्हते, तर या ठिकाणी आम्ही जे पाच विभाग खानदेश, मराठवाडा, विदर्भ, कोकण या विभागातून ही स्पर्धा घेतली. तर ह्या विभागातली बोलीभाषा आणि तिथली साहित्य कला संस्कृतीची जोपासना व्हावी हा मुख्य उद्देश होता. आणि ह्या स्पर्धेत सगळ्या विभागातून हजारोच्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्पर्धा घेतली त्यातून काही तीस जणी ह्या मुख्य स्पर्धेपर्यंत पोहोचू शकल्या. त्यात खानदेशच्या मानसी दिघे, वैशाली अहिरे, पूनम सपकाळ आणि कल्याणी बोरसे ह्या विजेत्या झाल्या. त्यांना वेगवेगळ्या प्रकाराचे त्या ठिकाणी क्राऊन मिळाले. त्यात मानसी दिघे ह्या कुमारी गटातील तृतीय क्रमांकावर विजेत्या झालेल्या आहेत. वैशाली अहिरे ह्या खानदेश सौंदर्य सम्राज्ञी सौभाग्यवती गटातून विजेत्या झाल्या. पूनम सपकाळ यांना जगभरातून जवळजवळ चाळीस देशातून जे सोशल मीडियाद्वारे वोटिंग झाले त्यात त्या विजेत्या झाल्या. आणि कल्याणी बोरसे ह्या खानदेश सौंदर्य सम्राज्ञी कुमारी गटातून विजेत्या झाल्या.